महायुती सरकारने वचनपूर्ती केली नाही असा आरोप करत महायुती सरकारवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा या आशयाचे निवेदन आज दिनांक आठ एप्रिल रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास महाराष्ट्र शेतकरी संघटना Bhadgaon तालुका अध्यक्ष व उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळ संचलित उत्तर महाराष्ट्र जल परिषद Bhadgaon तालुक्याच्या वतीने Bhadgaon तहसीलदार यांना त्यांच्या कार्यालयात देण्यात आले. यावेळी शेतकरी बांधवांसह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मी अभिमान राघव आटकर, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे Bhadgaon तालुका अध्यक्ष या नात्याने की आपले स- महाराष्ट्र सरकारने आपल्या शेतकऱ्यांची निव्वळ फसवणूक केली म्हणून आम्ही आज पी एस आय साहेबांना त्यांना तक्रारी अर्ज दिलेला आहे. या तक्रारी अर्जाचा याच्या हिशोबाप्रमाणे त्यांनी आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे, कारण की त्यांनी जी घोषणा केली होती दोन हजार चोवीसमध्ये की बुवा आम्ही आमचं सरकार आल्यानंतर आम्ही सरसकट तीन लाख रुपये कर्ज त्यांचं माफ करू आणि त्यांचा सातबारा उतारा कोरा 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 करू, अशी ज्यांनी भाषा वापरली आहे, तशी भाषा वापरून त्यांचं सरकार आल्यानंतर सरकार सरकारने शेतकऱ्यांची निव्वळ फसवणूक केलेली आहे. त्यांनी फसवणूक केल्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल त्यांच्यावरती तक्रारी अर्ज दाखल केलेला आहे. यासाठी सरकारने याची दखल घ्यावी आणि आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि आमच्या सरसकट कर्जमाफी करण्यात यावी.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.